जय जवान जय जय जवान जय किसान भारत माता की भारत माता की जय हिंद वंदे मातरम इन्कलाब जिंदाबाद मी जवान चंदू चव्हाण हा तोच सैनिक आहे जो पाकिस्तानामध्ये देशासाठी तीन महिने एकवीस दिवस यात्रा सहन करतो आणि आज हा तोच सैनिक आहे देशासाठी अकरा वर्ष देश सेवा करतो आणि आज मी रस्त्यावर न्यायासाठी फक्त भीक मागतोय मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना देशाच्या रक्षा मंत्री तर देशाच्या प्रधानमंत्री पासनं मी पत्र व्यवहार करून करून थकलोय आता लास्टला मजबूर होऊन मला पत्र दिलेलं आहे हे ये पत्र येतं आपल्या बच्चूदादा आदरणीय बच्चूदादांनी आपल्या विधानभवनेमध्ये बी एक प्रश्न मांडला होता की एकवीस दिवसामध्ये उत्तर द्यायला पाहिजे तर अधिकारी उत्तर देत नाही बच्चूदादांनी हा विषय बी मांडला होता आणि तो खरोखर तसाच आहे जर आज मी बघतोय तर मला वाटतं की बच्चू ते कधी आज इथं राहिले असते तर आमचा मार्ग मांडला असता आज सुद्धा मला आज वाटतय की कारण मी जेव्हा बच्चू दादांना भेटायला गेलो होतो त्यांनी मला बोललं होतं की चंदूदा मी नक्कीच तुमच्या इथं खंबीरपणे उभं राहील आणि ते आश्वासन आज, आज त्यांनी किसानांसाठी एक हो लाल नारा आठवतो लालबहादूर शास्त्री यांनी नारा लावलाय जय जवान जय किसान आज जवान जो किसानसाठी आज बच्चू दादांते अन्न त्याग केलेलं आहे उपोषण आणि ते आज भूकेच तुमच्यासाठी झोपलेले आहेत लाखो रुपये कर्ज असतं मोठमोठे बिझनेस माफ होऊन जातं पण शेतकरीचं कर्ज माफ होत नाही आणि शेतकरी आत्महत्या करतो आणि हा हा शेतकरीचाच मुलगा सोबत बोलतोय तो जवान जो जवान जो पूर्ण देशाचं रक्षण करतो आज मी तुमच्यासोबत एकच सांगू शकतो माझ्या देशासाठी मी आज बी मरायला तयार आहेत माझ्यासोबत जो मागे उभा आहे बाबा पंधरा वर्ष देश करून त्याला सुद्धा आकलून दिलेलं आहे असे असंख्य सोलजेने त्यांना काढलेलं आहे मी म्हणतो आकडेवारी जारी करून द्या आणि त्यासाठी आमच्यावर खोटे एलिगेशन लावून आमच्यावर गुन्हे दाखल करायला पडतात आम्हाला न्याय द्यायला कोणाला नाही तयार मग आम्ही सांगा आम्ही कोणत्या देशाचे सैनिक आहोत हाच प्रश्न माझ्या मनात आणि तनात आहे मी भगवद्गीता समोर कसम खाऊन घेतली होती आपल्या जेव्हा भगवद्गीता मी कसम खाल्ली होती पृथ्वी समुद्र आग पाणी हवा के रास्ते जा भेजा मुळे मे खुशी खुशी जाऊंगा चाहे इसके लिए मुझे बलिदान क्यू ना देना पडे धन्यवाद धन्यवाद जवान साहेब धन्यवाद दुःख वाटत धन्यवाद जय जवान जय किसान धन्यवाद